300 मतं आहेत. आम्ही इथनं वाडीतनं एक पण माणूस खाली पाठवणार नाही. मतदान उद्या अजिबात करणार नाही आणि इथनं कोण गेला तरी त्याला आम्ही जाऊन देणार पण नाही.
केली तर आम्ही कुठंच जाणार नाही, इलेक्शनाला जाणार नाही, इथनं खाली उतरणार पण नाही. आम्हाला पाण्याची परिस्थिती काय आहे इथं कोणीच बघत नाही. नुसते इलेक्शन आली का तेव्हाच सांगतात, ताई बाई बाबा चला इलेक्शनाला, का चाललीच सगळी इलेक्शनाला. कारण तर ही लोक दारू पितात, त्याच्या निषेध जातात आणि तिथं इलेक्शन दिलं का आली घरी. काय ते काय काम आहे, रस्ता आहे का नल आहे का काय, कोणालाच नाही कोण बघत.
तर पाणी नाही टायमावर भेटत, काय नाही. आणि आम्ही गावामध्ये पाण्याला जातो, आम्ही गावातनं पाणी कुठनं पण घेऊन येत आहोत आणि इथं आम्हाला पाणी नाही भेटत नाही, काय नाही. बोरिंग आमची तुटली, ती पण नीट करून देत नाही आणि आम्ही कुठं जायचं पाणी, आमची हिर पण आटून गेली. तर पाणी नाही तर आम्हाला इथं वाडीमध्ये पाणीच नाही, अजिबातच पाणी नाही. आम्ही उद्या इलेक्शन करणार नाही, ना इथनं वाडीतनं खाली उतरणार नाही. तर पाणी नाही टायमावर भेटत, काय नाही. आणि आम्ही गावामध्ये पाण्याला जातो, आम्ही गावातनं पाणी कुठनं पण घेऊन येत आहोत आणि इथं आम्हाला पाणी नाही भेटत नाही, काय नाही. बोरिंग आमची तुटली, ती पण नीट करून देत नाही आणि आम्ही कुठं जायचं पाणी, आमची हिर पण आटून गेली. तर पाणी नाही तर आम्हाला इथं वाडीमध्ये पाणीच नाही, अजिबातच पाणी नाही. आम्ही उद्या इलेक्शन करणार नाही, ना इथनं वाडीतनं खाली उतरणार नाही. 300 मतं आमच्या वाडीत आहेत, तर आम्ही कोणाला मत पण देणार नाही, नाही इथून खाली उतरणार पण नाही, कोण आला तरी जाणार नाही. बोरिंगला पण आम्हाला पाणी येत नाही, आम्ही बांधून बांधून पाणी घेऊन येत आहोत वाडीमध्ये.
सगळं इथं लाईट नाही का नाही, मीटर सगळ्यांचं मीटर ते वायरमॅनाने आलं ना, घेतलं सगळं काढून. आम्हाला नाही सांगितलं का ना आम्हाला विचारलं, असं घेतलं काढून ना. बोलतात का थकबाकी भरा ना, ह्याचं पैसे भरा ना, त्याचं पैसे भरा. आम्ही गरीब गरीब लोक हे पैसे कुठनं भरायचं? आम्हाला खायला नाही टायमावर भेटत, आम्ही पैसे कुठनं भरायचं? त्या तर ऑफिसला जाऊन जेवढी तेवढी लाईटी वाचून ही पोरा कोणाची बारीक आहे. आता हे गरमीचा दिवस आहेत, ही लोक गरमीत नाही झोप येत, ही बाहेर लेकरं लहान लहान घेऊन झोपतील का ह्या गरमीत? काटा विचू असतात ना बाहेर पण. आता तुमच्या सारी लोक सगळी बाहेर निघतील काय बसायला? आमची ही लोक गरीब असली म्हणून कोणीच बी त्यांच्याकडे लक्ष देत नाही ना, कोणीच बघत नाही. म्हणून आम्ही इलेक्शन कोणालाच देणार ना. आम्हाला जो लाईट आणि पाणी देईल ना त्याच्याकडेच आम्ही इलेक्शन त्यालाच देऊ.
कधी 300 मतं आहेत. आम्ही इथनं वाडीतनं एक पण माणूस खाली पाठवणार नाही. मतदान उद्या अजिबात करणार नाही आणि इथनं कोण गेला तरी त्याला आम्ही जाऊन देणार पण नाही.
वर वस्ती करून आम्ही खायचं काय? आमची पोराबाला काय खातील? रोजची रोजची वस्ती करून रोज तिथं पाण्याविषयी आम्ही वस्ती करता आणि घरी येऊन झोपा काढता दिवसभर ना, खायचं काय? आम्हाला पाणी पाहिजेच वाडीत.
हापकी कुठं आहे ती मोडली.
ती हापकी पण मोडून टाकली बाया.
पाण्यावारी दिवस जातात आमचं.
आमची पोरं बाला शाळा बिला कशी काय शिकणार आहे? पाणी जर पाण्याच्याच मागं बाया सगळ्या लागल्या तर आम्हाला पाण्याची सोय करायलाच पाहिजे. आम्हाला पाणी पाहिजेच ना, तर ह्या वाडीवरून आम्ही खाली उतरणारच नाही.
आम्ही मतदानाला जाणार नाही.
वर हात करा ना, सगळे दाखवा का आम्ही कोणालाच मत देणार नाही.
खाली खाली बसा ना, खाली बसा.
कोणालाच करणार नाही.
बाय बाय, तू
जाणार नाही, खाली उतरायचं नाही आम्ही.
मला पण आम्हाला पाणी नाही ना, पियाला पण पाणी नाही. या वाडीत आम्ही दरवर्षी दरवर्षी किती पाणी गावातनं आणायचा.
पोरं बाळं पाण्या वाचून मारायची आहे.
आम्हाला गावातले लोक पण पाणी नाही देत.
आम्हाला पाणी पण नाही देत गावातला लोका ना, धुवाला पण पाणी नाही ना, पियाला पण पाणी नाही आम्हाला.
ते हापसे हापसी नाही दिलं तर मतदान कोणीच जाणार नाही. आमच्या बाया एवढ्या आहेत, आम्ही कोणच जाणार नाही. वरती हात करा सगळ्यांनी.
गाडीच्या खाली पण उतरायचा नाही.
मत टाकायला जाणार नाही.
मतदान टाकायला जाणार पण नाही.
आम्ही आता दोन दोन घरात आमच्या पुरतील का पाण्याच्या?
हा,
पाणीच पाहिजे मग आपण.
आमचे दोन दोन तीन तीन पोरं.